नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
नमस्कार. आज पंचवीस जानेवारी म्हणजेच भारतीय प्रजासत्ताक दिनाचा पूर्व दिवस. आजच्या या दिवशी मी पहिल्यांदा या देशाला स्वातंत्र्य मिळावं म्हणून, या देशात लोकशाही प्रजासत्ताक राष्ट्र निर्माण व्हावं म्हणून ज्या ज्या महामानवांनी, ज्या ज्या क्रांतिकारकांनी आपल्या प्राणांची आहुती वाहिली, ज्यांनी प्रयत्न केले, अशा सर्व क्रांतिकारक आणि महामानवांना मी प्रथमतः अभिवादन करतो आणि आपल्या सर्वांना एक दिवशी पूर्वच प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. पण या शुभेच्छा देताना आपल्या सगळ्यांच्या मनात या सगळ्या आपल्या देशात, आपल्या राज्यात, या परिसरात खरंच प्रजेची सत्ता, लोकांचं राज्य आहे का, हा प्रश्न तुमच्या माझ्या मनात पडल्याशिवाय राहत नाही. सुरुवातीच्या काळात स्वातंत्र्याला भारावून जाऊन जी सुरुवातीची पिढी होती त्यांनी या देशासाठी, या राज्यासाठी, या राष्ट्राच्या उभारणीसाठी अत्यंत तळमळीनं मेहनत केली. म्हणून आज जे काही उभं राहिले त्या पहिल्या पिढीचे योगदान आपण नाकारता कामा नये. पण त्यानंतर पैसा, पैसेतून सत्ता आणि परत सत्तेतून पैसा, हे गणित, हे सूत्र आजमावून आज जी काही मग ते राज्यात असतील, केंद्रात सत्तेत बसलेले असतील, ही सगळी सत्तेत बसणारी लोकप्रतिनिधी आणि इथले प्रशासकीय अधिकारी मिळून आज जे काही राज्य चालवत आहेत हे प्रजेसाठीच राज्य आहे का, हा प्रश्न आज पडलाय. त्यामुळं या प्रश्नांना घेऊन मी आपल्याशी संवाद साधतो आहे. पहिला प्रश्न आहे जो आपण तुम्ही आम्ही विचारायला हवा. महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून जरी आपण विचार केला तर आज महाराष्ट्रात महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका मागील तीन वर्षापासून निवडणुका या झाल्या नाहीत. मग जर माझ्या भागात म्हणजे माझ्या भागात माझं सरकार अशा ज्या काही वल्गना सरकार करत असतं तर माझ्या भागात, माझ्या त्या जिल्हा परिषदेमध्ये, माझ्या पंचायत समितीमध्ये, माझ्या नगरपालिकेमध्ये, माझ्या महानगरपालिकेमध्ये जिथे या राज्याचे, या देशाचे नवनेतृत्व उभे राहतात अशा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्येच आज निवडणुका होत नसतील, तिथं आमची सत्ता नसेल तर मग इथं प्रजेची सत्ता आहे हे आपण कसं म्हणावं? मग खरंच प्रजासत्ताक दिन साजरा करण्याचा तुम्हाला आम्हाला नैतिक अधिकार आहे का?
जर येथील सरकार, मग ते केंद्रातलं असेल राज्यातलं असेल, तर तुमच्या माझ्या भागात प्रजेची सत्ता स्थापन करून देण्याचा आपला जो काही घटनात्मक अधिकार आहे तोच नाकारत असेल तर मग या प्रजासत्ताक दिनी आपण काय निश्चय करणार आहोत? या प्रजासत्ताक दिनी आपण एकमेकाला काय म्हणून शुभेच्छा देणार आहोत? आम्ही आमच्या भागात प्रजेची सत्ता स्थापन करू शकलो नाही, हा खऱ्या अर्थाने लोकशाहीला, राज्यघटनेला काळीमा फासणारी घटना आहे. आणि मागील तीन वर्षापासून याबद्दल कोणी भ्र काढायला तयार नाही. मागील बावीस तारखेला सुप्रीम कोर्टामध्ये ओबीसी आरक्षणाचा निर्णय होईल आणि त्यानंतर निवडणुका जाहीर होतील असा काही जणांनी अंदाज होता काही जणांचा, पण तो पण अंदाज खोटा ठरलाय. बावीस तारखेची तारीख पुढे झालेली आहे, तिथं तारीख पे तारीख दिलं जात आहे. म्हणजे या देशातल्या ज्या काही संविधानिक संस्था आहेत, ते प्रशासन असेल, ते राज्य शासन असेल, ते न्यायव्यवस्था असतील, या सगळ्या ज्या काही या भारतीय म्हणजे लोकशाहीचे पिलर ज्याला म्हणतो ते पिलरच आज कमकुवत आणि खुळखुळी केली जात आहेत आणि इथल्या सत्ताधाऱ्यांकडून ती जाणीवपूर्वक खिळखिळी करण्याचा प्रयत्न होतोय. अशा सगळ्या पार्श्वभूमीवर प्रजासत्ताक दिनाच्या या पूर्वसंध्येला आपण सर्वांनी आत्मचिंतन करायला पाहिजे, एवढ्याच उद्देशाने मी आपल्यासाठी आपल्याशी संवाद साधतो आहे. कृपया आपण कुठल्याही पक्षाचे असाल, कुठल्याही जातीचे, कुठल्याही धर्माचे असाल, पण आपण प्रथमतः भारतीय नागरिक आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटल्यासारखं मी पहिल्यांदा भारतीय आहे, म्हणून आपण भारतीय म्हणून या राष्ट्राचे एक जबाबदार नागरिक म्हणून आपण विचार करायला हवं. आपण आपल्या आपल्या भागात प्रजेची सत्ता आणण्यासाठी प्रयत्नशील हवा असायला हवं. त्यासाठी इथल्या राज्य आणि केंद्र सरकारवर दबाव वाढवणं आणि खऱ्या अर्थाने आपण या भागात आपली, आपल्या विचारांची, आपल्या सर्वसामान्य नागरिकांची, जिथं शेतकरी, कष्टकरी, शोषित, वंचित यांना आपण न्याय देऊ शकू असे सरकार स्थापन करणं, प्रजेची सत्ता आणणं हेच खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक दिन साजरा करण्याचा आपल्याला फलद्रूप ठरेल. या प्रजासत्ताक दिनी आपण एक निश्चय करूया की आपण आपल्या भागात आपली सत्ता आणण्यासाठीचा प्रयत्नशील राहू. आणि दुसरं अत्यंत महत्त्वाचं की जिथं विध विधान म्हणजे संसद असेल किंवा विधान भवनात असतील, इथेही खऱ्या अर्थाने प्रजेची सत्ता आहे का याचाही आपण विचार करणं गरजेचं आहे. आज एकीकडे कृषीप्रधान देश म्हणवणाऱ्या या देशामध्ये हजारो शेतकरी आत्महत्या करतायत आणि या शासनाकडे त्या शेतकऱ्यांना मदत करायला पैसे नाहीत, अशा पद्धतीचा विरोधाभास एकीकडे घडतोय. शेतमालाला भाव नाहीत. आज शेतकरी, शोषित शेतमजूर अत्यंत दयनीय अवस्थेत जगतोय. दुसरीकडे महागाई वाढते आहे, त्या प्रमाणात शेतमालाचे भाव वाढत नाहीत. मग जी सर्वसामान्य प्रजा ही शेतकरी असेल तर त्या प्रजे प्रमुख प्रजेचंच जर इथं धोरणं ठरत नसतील तर हे खऱ्या अर्थाने प्रजेची सत्ता आहे का? म्हणजे प्रजासत्ताक दिन म्हणजे प्रजेची सत्ता स्थापन करण्याचा किंवा प्रजेची सत्ता स्थापन झाल्याचा दिन असेल तर आपल्याला या अर्थाने आपल्याला या याच्याबद्दल आत्मचिंतन करावं लागेल आणि जर ते तसं नसेल तर आपण शहीद भगतसिंग, सुभाषचंद्र बोस, चंद्रशेखर आझाद यांचे वारसदार म्हणून आपल्याला ही सत्ता उलथवून टाकण्याची आपला हा नैतिक अधिकार आहे. आणि या सगळ्या महामानवांकडून प्रेरणा घेऊन ज्या ज्या महामानवांनी इथला माणूस समृद्ध होण्यासाठी प्रयत्नशील राहिले अशा सगळ्या महामानवांकडून प्रेरणा घेऊन या देशामध्ये, या राज्यामध्ये प्रजेची सत्ता आणण्यासाठी प्रयत्नशील राहू, एवढंच या निमित्ताने आपल्या सगळ्यांना शुभ संदेश देतो. पुनश्च एकदा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.